येणार येणार ग पाहुणा घरी येणार येणार ग, कोणी तरी येणार येणार ग.
वा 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 वहिनी,
का भाऊजी?
काय आवाज आहे तुमचा! आणि त्या आवाजाचं जाऊन दे राव, काय तुमचं सुंदरता आहे ही.
हं.
मला तर वाटतंय ना, ते देव सुद्धा काळजीत पडला असेल की आपल्यापेक्षा सुंदर आपण निर्मिती केली.
हा. अरे वा.
अहो, एखाद्या हिरोईन फिक्की पडन तुमच्या पुढं.
पडन काय?
मग हे काय रूप आहे का काय सुंदर! आणि ही असली कामं करायला तुमचा जन्मच झालेला नाही वहिनी.
नाही होय.
अहो, हिरोईनीचं काम करा, हिरोईनीचं असं पैसा असा खोऱ्याने वाढता ना तुम्ही.
द्या ना एखादा रोल मग करते ना.
मग मी आलोय कशासाठी मग?
मग द्या, सांगा एखादी स्टोरी सांगा.
हे बघा. मी आता एक पिक्चर बनवितोय, तुम्ही त्याच्यात हिरोईन.
हा. बर.
आणि हिरो कोण असन?
कोण असन?
अर्थात मीच.
चालतंय ना, स्टोरी सांगा ना.
स्टोरी?
हा.
अहो, स्टोरी बी लिहून ठेवलेली सांगतो तुम्हाला. हे बघा आता, तुमचं माझ्यावर आणि माझं तुमच्यावर अफाट प्रेम आहे दोघांना.
सांगा हा. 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 अरे वा.
हा.
हा.
आणि आपला लग्नाला घरच्यांचा विरोध आहे.
हा.
मग आपण दोघांनी पळून जाऊन लग्न करायचं.
जमन ना.
जमन ना?
काय अडचण नाही.
चालतंय मग.
जमन ना.
मग पिक्चर बनवायला चालू करायचा ना मग?
करू ना.
हा. मग काय नाही, आपलं आलो होतो सहज, म्हणलं कसं काय काम करतात वहिनी बघावं आपलं.
काय चाललंय काय नेमकं? तुम्ही तर चांगलं बाया गाडवायचं काम चालवलं, आमचा डाव पळावता का काय?
नाही नाही, गंडवायचं कशाचं? ही ते म्हणलं काय काम करतात बघावं म्हणलं काय.
असं सांगायचं काय मग?
हा, बाकीचं काय नाही मग, बाकीचं काय तेव्हा.
हा, तुम्ही तर चांगले काय चांगले आहेत माणसं. हं?
चाललाय टाइमपास आपला गडीभर, म्हणलं कसं काय बघ.
टाइमपास असतो का ह्यो असं?
मग कसला असतो टाइम?
लोकांची गरम मोडीचा काय?
जा, मला गंडवाय निघालाय काय? हा?
नाही वहिनी, तुम्हाला कशाला गंडवीन मी?
मग असले असले धंदे करता काय?
तुम्ही तुम्ही जे खरं आहे ते बोललो मी.
असले नखरे करता काय?
मग कस कस कसले धंदे?
असले नखरे करता काय? हा, थांबा थांबा थांबा.
अयो!
हा.